पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. महाविकास आघाडीच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं मार्केट यार्ड चौकातील त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं गेलं. भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशातील गरीब, वंचित, दुर्बल, उपेक्षित बांधवांना समानतेचा हक्क आणि स्वाभिमानासाठी लढण्याचं बळ दिलं. शिका आणि संघटित व्हा या त्यांच्या संदेशानं बहुजनांच्या कित्येक पिढ्यांचं कल्याण केलं. त्यांचं प्रत्येक क्षेत्रातील असामान्य कार्य आपणासाठी प्रेरणादायी राहील. नागरिकांना एकमताचा समान अधिकार, स्वाभिमानानं जगण्याची, विकासाची समान संधी संविधानाद्वारे उपलब्ध करून देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे युगपुरुष होते, असं प्रतिपादन माजी जिल्हा परिषद सदस्य राणीताई लंके यांनी केलंय.
आज या ठिकाणी एकशे तेहतीसावी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती आणि त्यासाठी सर्वच या ठिकाणी माझे सर्व भीम बांधव सर्वच या ठिकाणी आज उपस्थित राहिलात आणि या ठिकाणी मला बोलवलं, माझा मान सन्मान केला आणि त्या ठिकाणी आज सर्वच माझ्या प्रतिष्ठित महिला या ठिकाणी उपस्थित राहिलात. आज या ठिकाणी अतिशय सर्वत्र महाराष्ट्रभर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आपण साजरा करत असतो आणि अतिशय चांगलं असं महान कार्य करून त्या ठिकाणी ते गेलेले आहे. ईश्वर भारतरत्न, ईश्वररत्न आणि जातीवादाला त्यांनी वाचा फोडली आणि अतिशय चांगलं असं संविधान त्या ठिकाणी त्यांनी लिहिलं. असं महान कार्य केलेल्या आज आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मी सर्व माझ्या बांधवांना खूप खूप अशा शुभेच्छा देते.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज जयंती उत्सव संबंध देशामध्ये, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये साजरी होत आहे. सालाबाद प्रमाणे चौदा एप्रिल नाही परंतु दहा एप्रिल पासून हा उत्सव चालू होतो जयंतीचा, तर तो वीस तारखेपर्यंत चालू राहतो. आणि आज आपल्या नगर शहरामध्ये हा जयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहाने, जोमाने, उत्स्फूर्तपणे शहरातली जनता, विविध पक्षातले पदाधिकारी, सर्व संघटनाचे सर्व जे सदस्य, सक्रिय सदस्य यांनी आज आपल्या नगर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये बाबासाहेबांना पुष्पहार अर्पण करून राणीताई निलेश लंके यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा संपन्न सोहळा संपन्न झाला. सर्व महाविकास आघाडी पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, संपर्क प्रमुख, शहर प्रमुख, सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. खऱ्या अर्थाने संविधान आणि घटना म्हटल्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रामुख्याने समोर नाव दिसतं. त्यांच्यामुळं ही घटना ही उभी राहिली, ही निर्माण झाली आणि त्याच्यामुळं आज जीवन जगत असताना सगळ्या स्तरामधून आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांची या ठिकाणी गरज भासती. परंतु काही मंडळी या ठिकाणी हा संविधान आज संपवण्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी विडा उचललेला आहे. तर त्यामुळं आता निवडणुकीचा या काळ आहे, या ठिकाणी सर्वच जण बाबासाहेबांचं नाव घेऊन या ठिकाणी जे मत मागणारे आहेत त्यांनी विचारपूर्वक मत मागावेत, कारण सर्वजण या ठिकाणी जागरूक झालेले आहेत. त्यामुळं आजच्या जयंती उत्सवानिमित्त सर्व भीम बांधवांना या ठिकाणी मी या जयंती उत्सवाच्या शुभेच्छा देतो.
यावेळी जिल्हा परिषद सदस्य राणीताई लंके, शिवसेना शहर प्रमुख संभाजी कदम, राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर, माजी महापौर भगवान फुलसौंदर, सुरेखा कदम, संजय शेंडगे, अशोक गायकवाड, बाळासाहेब बोराटे, दत्ता कावरे, श्याम नळकांडे, वसंत शिंदे, संजय गारुडकर, दत्ता जाधव, संग्राम कोतकर, परेश लोखंडे, योगीराज गाडे यांची देखील हजेरी होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Pravara footwear Sangamner. तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.